नमस्कार, SGTV नेटवर्कमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील वीर येथे आहोत आणि वीरमध्ये अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. तर जे अरविंद वचकल जे आहेत ते अतिशय गरीब कुटुंब आहे आणि त्या गरीब कुटुंबातील जो उदरनिर्वाह चालतो तो म्हणजे शेळी या व्यवसायावरती, शेळी पालन या व्यवसायावरती. तर आपण त्यांच्या गोठ्यावरती आहोत आणि त्यांच्या गोठ्यावरती रात्री बिबट्याने या झाडावरती चढून आतमध्ये प्रवेश करून दोन शेळ्यांचा फस्त केलेला आहे आणि एक बोकड खाल्लेला आहे. तर आपण ही सगळी कहाणी त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. दादा, काय सांगाल, तुमच्या एकूण किती शेरडा होत्या आणि किती दिवसामध्ये तुमच्या या सगळ्या बिबट्यानी ही सर्व प्रकार केलेला आहे, काय सांगाल?
एकूण आमच्या 14 शेळ्या होत्या. त्यातनं एक एक करत आतापर्यंत म्हणजे 3 शेळ्या खाल्ल्या. त्यानंतर आता एक बोकड आज खाल्ला, म्हणजे रात्री.
बोकड तुम्ही संध्याकाळी दरवाजा पॅक करून घरी जाता.
हो.
घरी गेल्यानंतर हा एक कुलूप लावता.
हो.
कुलूप लावल्यानंतर बिबट्या कशा प्रकारे आतमध्ये प्रवेश केला?
बिबट्यांनी दरवाजाच्या शेजारी झाड आहे पोपईचं, त्या पोपईच्या झाडावरनं आत प्रवेश केला आणि तिथून परत तिथनंच बाहेर पोपईच्या झाडावरनंच वर चढून बाहेर गेला.
पाहू शकता आपण, हे पपईचं झाड आहे आणि या पपईच्या झाडावरती या झाडावरून बिबट्याने या गोठ्यामध्ये प्रवेश केला आणि या गोठ्यामधून प्रवेश करून बोकडाला घेऊन या ठिकाणी केस पण अडकलेली आहेत बघा. या जाळीला का इथं केस अडकलेली होती, ते आता यांनी काढून टाकलेली आहेत.
आहेत की केस बाजूला.
आहेत मागल्या साईडला केस पण आहेत, या साईडला बघा. पाहू शकता आपण केस पण. आणि दादा, काय सांगाल की बाबा तुमच्याकडं वन विभागाच्या वतीने अधिकारी आले होते का, त्याबद्दल काय सांगाल?
वन विभागाच्या वतीनं 3-4 अधिकारी येऊन गेले सकाळपासून, पण त्यांनी काय रिक्षा म्हणजे बाकीचं काय केलं नाही. अर्ज वगैरे लिहून घेतला आमच्याकडून, साहेब घेतल्या आणि आम्हाला म्हणजे सासवडला या अपडेट करून.
या ठिकाणी सासवड वन परीक्षक क्षेत्राचे वन विभागाचे अधिकारी खोमणे साहेब, त्यांचे इतर सर्व कर्मचारी या ठिकाणी येऊन त्यांनी रितसर असा पंचनामा केलेला आहे. पंचनामा करून त्यांच्याकडं एकच मागणी करण्यात येत आहे की बाबा लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी. आमचा कुटुंब या शेळी पालन या व्यवसायावरती उदरनिर्वाह चालतो आमचा आणि आम्ही अतिशय गरीब कुटुंबातील व्यक्ती आहोत, असं या बाबांचं म्हणणं आहे. बाबा, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
अहो, आता गरीब म्हणजे काय, पुण्यातनं नोकरी सुटली म्हणून इथं आलो ना, हा व्यवसाय करायला सुरुवात केली. काय करणार बाकी काय, पुण्यातनं नोकरी सुटली म्हणून इथं आलो ना, हा व्यवसाय करायला सुरुवात केली. काय करणार बाकीचं असं आहे ना.
तुम्ही हा व्यवसाय किती दिवसापासून करताय?
हा व्यवसाय जवळजवळ वर्ष होत आला आता.
वर्षामध्ये तुम्हाला वर्षातून किती उत्पन्न मिळतो शेळी पालनातून?
शेळी पालनात आत्ता काय उत्पन्न नव्हतंच आपल्याला. आता म्हणजे चालू व्हायला सुरुवात झाली आणि एकदम म्हणजे असं झटका बसायला सुरुवात झाली.
वाढवाय चाललं होतं. खड्ड्यात पडलं.
15 दिवसात जवळजवळ 4 गेले ना. आता बोकड हा 25,000 रुपयाला मागून बी दिला नाही आम्ही.
पाचवा बोकड, हे पाचवा बोकड.
पाहू शकता आपण या बाबांची परिस्थिती अतिशय गरीब कुटुंबातील आहे आणि यांचा उदरनिर्वाह हा शेळी पालनातून या आत्ताच्या घडीला त्यांना 4 रुपये मिळण्यासाठी त्यांच्याकडं बोकड उपलब्ध होता आणि त्या बोकडाला 25,000 रुपयाला मागणी होती, पण त्यांनी शेळी पालन आहे त्याच्यामुळं बोकड विकण्यास नकार दिला, कारण ते आपल्याकडं आणखी शेळ्या आहेत, त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी बोकडाची गरज आहे असं बाबांचं म्हणणं आहे. पाहू शकता आपण या गोठ्यामधून बिबट्याने रात्रीच्या वेळी एक बोकड फस्त केला आणि तो बोकड आपण पाहू शकता.
पूर्णपणे या झाडावर नक्कीच 3 वेळेस वर खाली केले त्या ह्याने. ठीक आहे, ह्या जुन्या नख्या, ह्या नवीन नख्या, इथं रक्त लागले, या हे रक्त लागले पूर्णपणे वर परीने नख्या पार असं वरनं परत जाऊन त्या खालून वरनं उडी टाकली त्यांनी. पूर्ण पाय खाल्लाय त्यांनी. त्या बाजूने पूर्ण पाय खाल्लाय.